जुने स्वेटर फेकण्या आधी हा व्हिडिओ नक्की पूर्ण एकदा बघाच, कारण की हा व्हिडिओ जो आहे तो खूप यूजफुल आहे. तुम्ही हे जे आहे ते मी जे बनवणार आहे ते तुम्ही थंडीमध्ये वापरू शकतात किंवा पावसाळ्यातसुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू जी आहे ती मी आज बनवणार आहे. एकही रुपया खर्च न करता आपल्याला हे तयार करायचं आहे. तर मी स्वेटर जे आहे ते एक हात जो आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. स्वेटरची बाही जी आहे ती मी व्यवस्थित अशी कट करून घेणार आहे. पाहिजे आपल्याला पाहिजे तेवढ्या मापाचा आपल्याला इथे भाग जो आहे तो मी इथे कट करून घेणार आहे. तर त्यानंतर मी इथे जो आहे तो आपला पाय घ्यायचा आहे आणि पाया आपल्या पायापेक्षा दोन इंच एक्स्ट्रा आपल्याला हा कपडा जो आहे तो लागणार आहे. याचं मेजरमेंटसुद्धा मी तुम्हाला दाखव सांगणार आहे. तर असे आपल्याला दोन पीस लागणार आहेत. तर याचं मेजरमेंट जे आहे साडेसहा बाय साडेदहा इंच याचं मेजरमेंट आहे. तर सेम आपल्या दो दोन सेम ह्याच मापाचे पीस लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला वरून जे आहे ते आपल्याला दोन इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला आकार जो आहे तो ड्रॉ करायचा आहे आणि हा आकार जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खूप सिंपल आहे, कोणीही बनवू शकतं. तुमच्याकडे मशीन नसेल तरी तुम्ही हाताने सुद्धा हे बनवू शकतात. नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला अर्धा इंचावर असा मार्क करायचा आहे. मार्क करून आपल्याला असा असा आकार जो आहे तो ड्रॉ करायचा आहे आणि मग आपल्याला हा आकार सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. कोपऱ्याला कोपऱ्याला असा कोना जो दिसतोय तो तो असा ठेवायचा नाही, तो सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर सेम ह्याच आकाराने मी दुसरा सुद्धा भाग असा कट करून घेणार आहे. याच पॅटर्नचा मी दुसरा सुद्धा भाग जो आहे तो कपड्याचा असा कट करून घेणार आहे. सेम ह्याच पद्धतीने त्याच्यावरती ठेवून मी हे कट करून घेणार आहे व्यवस्थित. खूप सुंदर जे आहे ते आपण इथे सॉक्स बनवणार आहोत. तुमच्या तुमच्या मापाचे सॉक्स तुम्ही बनवू शकता किंवा ह्या मापाचा सुद्धा तुम्ही सॉक्स हा बनवू शकता. कुठेही जास्त मेजरमेंट घ्यायचे नाही, कुठेही काही करायचं नाही, जास्त काही शिवायचं सुद्धा नाही, दोनच ठिकाणी शिवायचं आहे आणि हे तयार होणार आहे. दोन भाग जे आहेत ते सेम ह्याच आकाराचे तयार करून घेतलेले आहे मी. सरळ भाग जो आहे तो एकावरती एक ठेवायचा आहे, कपड्याचा सरळ भाग एकावरती एक ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे सेंटर मार्क करून घ्यायचा आहे. सेंटर असं मार्क केल्यानंतर सेंटरपासून आपल्याला इथे सेंटर व्यवस्थित मार्क केल्यानंतर इथे सेंटरपासून आपल्याला साडेचार इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. साडेचार इंचावर मार्क करून अशी एक लाईन ड्रॉ करायची आहे आणि इथे आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. हा जो आहे तो आपला एक पाय तयार होणार आहे याचा आणि से खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला शिवून घ्यायचा आहे जिथे गोल आकार आहे. आता हा दुसरा पाय सुद्धा मी याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. तर दोन्ही साईड दोन्ही कपड्याला मी शिवून घेतलेला आहे, दोन्ही साईडने मी शिवून घेतलेला आहे आणि आणि कपडा जो आहे तो असा फोल्ड करायचा आहे आणि दोन्ही बाजूने दोन दोन भाग जो आहे तो असे असे तयार होतात.
असा फोल्ड करून आपल्याला असा एक पाय जो आहे तो याचा तयार झालेला आहे. दुसरा पायसुद्धा सेम ह्याच पद्धतीने असं फोल्ड करायचा आहे अर्ध, आणि सेम ह्याच पद्धतीने बघू शकता तुम्ही दोन्ही पाय सेम ह्याच पद्धतीने असे तयार झालेले आहेत. सेंटरवरती सेंटर असं ठेवायचं आहे आणि दोन पाय जे आहेत ते आपले असे तयार झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला स्वेटरचा दुसरा जो हाताचा भाग होता त्यावरती मी माझा पाय ठेवून इथे मार्क करून घेणार आहे. व्यवस्थित असं मार्क करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या पण पायाचा मापाचं बनवायचं आहे त्या मापाचं आपल्याला हे जे आहे ते असं मार्क करून घ्यायचं आहे आणि त्यापेक्षा आपल्याला जे आहे ते अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा जे आहे ते आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हात जो आहे तो मी ते कट करून घेणार आहे. व्यवस्थित ह्याच मापाने तुम्ही कोणतंही बनवू शकता. जर तुम्हाला हे माप पाहिजे असेल पायाचं तर ते सव्वीस सेंटीमीटर बाय सोळा सेंटीमीटर असं माप आहे याचं. तर अर्धा इंच एक्स्ट्रा मी इथे कट करून घेणार आहे. व्यवस्थित असं एक्स्ट्रा मी मार्क करून घेतलेलं आहे आणि इथे एक्स्ट्रा जे आहे ते कट करून घेणार आहे. खूप सुंदर आहे, बनवायला खूप सोपं आहे, नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हे कसं वाटलं. तर ह्याच प्र प्रकारे आपण दुसऱ्यासुद्धा डिझाईनचे बनवू शकतो. दुसऱ्यासुद्धा डिझाईन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे लवकरच, त्याचे व्हिडिओसुद्धा मी लवकरच चॅनलवर अपलोड करणार आहे. तर असे जे आहेत ते आपल्याला एक भाग जो आहे तो मी इथे कट केलेला आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसरासुद्धा भाग, खालचा भागसुद्धा मी गोलाकारने कट करून घेतलेला आहे. असे दोन भाग जे आहेत ते तयार झालेले आहेत आणि एका वर आता दुसरा एक समोरचा भाग घ्यायचा आहे तो ठेवायचा आहे. वरचा भाग वरचा भाग असा ठेवून आपल्याला सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे. इथे सेंटरवरती सेंटर असं ठेवायचं आहे आणि इथे पिनअप करून घ्यायचं आहे. पिनअप करून आपल्याला हे सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. जेवढं आपण माप घेतलं होतं त्या तेच माप आपल्या इथे बसणार आहे. कुठेही एक्स्ट्रा जो कपडा आहे तो उरत नाही हे लक्षात ठेवायचं आहे. कुठेही एक्स्ट्रा कपडा जो आहे तो उरणार नाही आहे. आणि दोन्ही साईडने मी दोन्ही जे पा पाय आहेत मी ते शिवून घेतलेले आहेत. आपले जे हे जे आहेत मोजडी तयार झालेले आहे. सॉक्स किंवा तुम्हाला हे तुम्हाला हे शूजसुद्धा म्हणू शकता, छोटे शूजसुद्धा मी हे बनवलेले आहेत. बघू शकता तुम्ही हे थंडीत वापरू शकतात, पावसाळ्यातसुद्धा गारवा असतो घरामध्ये तेव्हासुद्धा तुम्ही हे वापरू शकतात. किंवा ज्यांना पाया पायाचा प्रॉब्लेम असतो, पाय दुखतात त्यांचे थंडीमुळे किंवा फरशीमुळे पाय दुखतात ते सुद्धा हे असे बनवून हे वापरू शकतात. तर मी जो आहे उलटा भाग जो आहे तो आतमध्ये टाकून सरळ भाग बाहेर काढून घेत आहे. व्यवस्थित असा सरळ भाग जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. दोन्ही पायाचे मी दो सरळ भाग जे आहेत ते बाहेर काढून घेतलेले आहेत आणि ही आपली टाकाऊपासून टिकाऊ वस्तू जी आहे ती खूप छान अशी तयार झालेली आहे. तुम्हाला मी हे पायामध्ये सुद्धा घालून दाखवणार आहे. बघू शकता पायात किती इझिली जात आहे, परफेक्ट मापाने मी हे बनवलेलं आहे.
परफेक्ट ह्याच मापाने तुम्ही कोणत्याही साईजचं बनवू शकतात. बघू शकता दिसायला किती सुंदर आहे आणि डिझाईनसुद्धा समोरची किती सुंदर दिसत आहे. दिसायलाही खूप सुंदर आहे. नक्कीच ट्राय करून बघा आणि बनवायला तर खूपच सोपं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.